आपल्यावर ऑटो करले त्यांनी आपण काय कमी आहे किती दिवस त्यांची दादागिरी सहन करायची शिक्षणासारखं वाघिणीच दूध प्यायचं आणि नुसतं गुरगुरत राहायचं ही भांड वाढता कामा नये नाही तर सारे शुद्रच आपापसात भाडून मरू देत भांडणामुळे कोणाचे भले झाले नाही आता तुमचं काय खरं नाही तुकडच करतो बघा तुमचं तुकडं करायला आम्ही काय लाकडावे अच्छा म्हणजे आरक्षण गरिबी संपवण्याचं कार्यक्रम आहे पण तसं नाही गुणवत्ता नसताना सुद्धा आमच्या पुढे चाललेत ना आदित्य त्यांना विचार त्यांच्या किती मुलांना जास्त मार्क पडले असताना कमी मार्क पडलेल्या मुलाला घेतले पण संवाद करण्यासाठी समोरची माणसं लायकीत ए, ए, पाहिजेत नायकोला वार पट्ट्या संस्था तुमची शाळा तुमची सत्ता तुमची सत्तेवर तुमचेच लोक चला sen artık bu bazen diyor ya.